ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
अर्थ आणू जीवनाला, विसरून जाऊ मद्यपानाला. मद्य करते बुद्धी भ्रष्ट, का करता जीवन नष्ट. सशक्त भारताचा एकच नारा, मद्यपानाला देऊ नका थारा अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून सशक्त भारताकरिता दारु सोडा, दूध प्या असा संदेश देण्यात आला. सिंहगड रस्त्यावर पोलीस अधिकाऱ्यांसह महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांनी व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखविण्याकरता पुढाकार घेत दूध वाटप करण्यात आले. सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखालील चौकामध्ये Jadhavar group of institute, Sinhagad road police स्टेशनतर्फे दारु सोडा, दूध प्या अभियान राबवण्यात आले. यावेळी सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दायगडे, हवेली पंचायत समिती माजी सभापती प्रभावती भूमकर, निलेश गिरमे, हरिदास चरवड, श्रीकांत सावंत, सागर नवले, शिवा पासलकर, राणी डफळ, यशवंत मानखेडकर, एकनाथ भूमकर, सुरेश परकड, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉ.सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर आदी उपस्थित होते.
चांगला उपक्रम आहे हा. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आणि सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातो दरवर्षी. मी यावर्षी प्रथमच या उपक्रमाचा भाग झालेलो आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे आणि माझा या उपक्रमाला पूर्णपणे सहभाग आहे माझा आणि सपोर्ट आहे. संदेश तर या उपक्रमातूनच पूर्णपणे दिला जातोय. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन या नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला वेगळा काय संदेश देणार? इतिहास बघूनच, म्हणजे यापूर्वी जो इतिहास घडलेला आहे ते सर्व इतिहास माझ्यानंतरही वक्त्यांनी सांगितलेला आहे की इतिहासामध्ये अशी कुठेही नोंद नाही आहे की तुम्ही दारू प्या. आणि जेवढे काही महापुरुष आणि मोठी लोकं जी झालेली आहेत त्यांनी कोणतेही नशा न करताच त्यांनी इतिहास घडवलेला आहे. त्यामुळे हा तरुण पिढीला जो संदेश दिलेला आहे की कोणतीही नशा न करता तुम्ही इतिहास घडवू शकता, मोठे होऊ शकता, नाव कमवू शकता.
ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट ऑफ चे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राचार्य सुधाकर जाधवर सर आणि शार्दुल जाधवर आणि सिंहगड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गेली ते 13 वर्ष सातत्यपूर्ण 31 डिसेंबरला हा कार्यक्रम होतो. आणि मला वाटतं या भागातील प्रतिनिधी म्हणून आणि एक नागरिक म्हणून निश्चितपणे मला याचा अभिमान आहे की एक वेगळा आदर्श सरांनी गेल्या 13 वर्षापासून नवीन पिढीला असेल, या भागातील नागरिकांना असेल की तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ही चांगल्या विचारांनी आणि चांगला आदर्श घेऊन करावी असा एक चांगला विचार सरांनी दिला. आणि मला वाटतं दारू किंवा कुठलंही व्यसन जे आहे ते निश्चितपणे आपल्या कुटुंबाला, आपल्या शरीराला, आपल्या विचारांना मारक ठरतं. आणि म्हणून तुम्ही आपले पूर्वपार जे आपले पूर्वज आहे त्यांनी सांगितलं की आपण दूध प्या, आपले शरीर आणि मन हे जे आहे ते सुदृढ करा. आणि निश्चितपणे हा आदर्श जो आहे आपल्या पिढीने घ्यावा.
दारू न पिता दूध पिऊन आपले विचार जे आहे ते चांगले करावेत आणि आपल्या समाजाचा, आपल्या नवीन पिढीचा आदर्श जो आहे तो चांगला करावा असं मला वाटतं. मी मनापासून शार्दूल जाधवर आणि आदरणीय सुधाकर जाधवर असतील, आमच्या सिंहगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील, या दोन्ही संस्थांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. कारण दोन्ही संस्था ज्या आहे सामाजिक आहेत आणि समाजाला चांगलं बनवण्यासाठी अतिशय अविरतपणे सेवा देतात. त्याबद्दल दोन्ही संस्थांचं मनापासून आभार मानतो.
व जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं हा कार्यक्रम गेली 13 वर्षे अविरतपणे चालू आहे आणि वर्ष संपतं, नवीन वर्षाचं स्वागत लोक व्यसनाने करतात, त्यांनी ते तसं करू नये, समाजामध्ये चांगला संदेश द्यावा, सुसंस्कारित हा भारत देश झाला पाहिजे या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं असतं. तर सर्व समाजाला मी एक संदेश देऊ इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की नवीन वर्षाचं स्वागत आपण सगळ्यांनी पावित्र्यानं, संस्काराचा विचार करून, भारत देशाचा, आपल्या परंपरेचा विचार करून हे स्वागत करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्याला मी शुभेच्छा देतो की येणारं नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंददायी आणि सर्वांना आरोग्यदायी असं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
च्या वतीनं दारू सोडा दूध प्या अभियानाचं हे 13वं वर्ष आहे. खरं तर 13वं वर्ष म्हणत असताना कुठंतरी मनामध्ये वेदना होत आहेत की अशा पद्धतीचा कार्यक्रम घ्यायची वेळ ही संस्थेवरती त्या ठिकाणी येते. परंतु आज पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंमुळं मुलींना शिक्षणासाठी त्या ठिकाणी एक व्यासपीठ त्याच्यामध्ये निर्माण झालं, त्याच पुण्यामध्ये आज मुलींचं प्रमाण हे कुठंतरी व्यसनासाठी मोठ्या प्रमाणावरती वाढतंय, मुलांचं प्रमाण हे ड्रग्ससाठी वाढतंय. आणि म्हणून एक चांगल्या दर्जाचा भारत तयार झाला पाहिजे. आज 140 कोटीच्या देशामध्ये 76 कोटी युवक आहेत, त्यांचं वय हे 35 वर्षाच्या आतमध्ये आहे. आणि ज्या हजारो लाखो करोडो युवकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं स्वतःचं प्राण त्याच्यामध्ये त्यागले, या लोकांचं स्वप्न हे बलवान आणि बलशाली भारताचं होतं. साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडला पाहिजे. बलसागर भारत हो विश्वात शोभून राहो. आणि बलवान आणि बलशाली भारत करण्यासाठी म्हणून या दारू सोडा दूध प्या अभियानाचं महत्त्व हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये आहे. आज हा कार्यक्रम घेत असताना आम्ही संदेश देण्याचं काम करतो की लोकांनी दारू सोडून दूध प्यावं. अनेक लोक याच्यामधून एक दिवसाच्या कार्यक्रमामधून हा संदेश त्यांच्यापर्यंत ते अवलंबतील का नाही हा भाग वेगळा आहे, परंतु जे लोक येऊ इच्छितात, जे लोक एकदा तरी बाबा मला हे काय आहे हे बघू इच्छितात किंवा ऑकेजनली बाबा 31 डिसेंबर आहे आणि मला काहीतरी आता करायला पाहिजे, या लोकांना या वाईट गोष्टीपासून आपल्याला लांब करण्याचा प्रयत्न हा संस्थेच्या वतीने सांगताना आनंद वाटतो की 1000 लिटरपेक्षा जास्त दूध आज नरे, वडगाव, धायरी, आंबेगाव, सिंहगड रोड या भागामध्ये आपण त्याच्यामध्ये वाटतोय.
मोठ्या प्रमाणावरती मुलींचा सहभाग हा त्याच्यामध्ये आहे आणि मुली संदेश देण्याचं काम करतायत. आपल्याला जर शिवाजी महाराजांसारखी मुलं घडवायची असतील तर आपल्याला त्याच्यामध्ये जिजामातासारख्या आपल्याला त्याच्यामध्ये महिला घडवाव्या लागतील आणि त्या घडवण्याचं काम हे जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये करत आहोत. धन्यवाद.